नमस्कार, मी जयश्री, जयस रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे ओल्या हरभऱ्याची मसालेदार झणझणीत आणि चमचमीत रेसिपी. मग पाहूया आपण कशी बनवली ही रेसिपी, त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. ओला हरभरा सोलून असे दाणे काढून स्वच्छ धुवून घ्या. आता आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी ओलं खोबरं, हिरवी मिरची, तिखट तुमच्या आवडीनुसार मिरची वापरायच्यामध्ये, भरपूर असे कोथिंबीर, 1 चमचा याच्यामध्ये जिरे घाला आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्या. छान असा मसाला वाटून तयार आहे. आता गॅसवरती कढई ठेवा. त्यामध्ये जे हरभरे आहेत स्वच्छ धुवून घेतलेले आपण ते बारीक गॅसवरती भाजून घ्या, म्हणजे कसे पटकन शिजले जातात भाजल्यामुळे. तर आता छान इथे आपले हरभरे भाजून तयार आहेत. तर एका डिशमध्ये हरभरे काढून घ्या. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घाला. फोडणीसाठी मोहरी, हिंग, बारीक चिरलेला एक कांदा, आलं लसूण पेस्ट. कांदा तांबूस कलरचा होईपर्यंत तेलावरती परतून घ्या. त्यानंतर बारीक चिरलेला एक टोमॅटो घाला, तो सुद्धा तेलावरती परतून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये मसाले घाला. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. हे सर्व मसाले तेलामध्ये भाजून घ्या आणि जो आपण वाटलेला मसाला आहे तो घाला. तो सुद्धा मसाला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत भाजून घ्या. छान सर्व असा मसाला मिक्स करून घ्या. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्यातलंच थोडंसं मी ह्याच्यामध्ये मसाल्याचं ते पाणी वापरलेलं आहे. छान असा मसाला तेलामध्ये शिजवून घेण्यासाठी. तर हे पहा, तर आता छान मसाला इथं आपला तेल सुटेपर्यंत शिजलेला आहे. म्हणजे भाजलेले हरभरे आहेत ते घाला. ते सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घ्या आणि याच्यामध्ये आता गरम पाणी घाला. गरम पाणी घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्या.
आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ घाला. त्यानंतर सर्व परत मिक्स करून घ्या. 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवा. गॅसची फ्लेम बारीक ठेवा. छान अशी चमचमीत आणि झणझणीत आपली ओल्या हरभऱ्यांची भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, पहा खूपच खमंग असा भाजीचा आपल्या वास सुटलेला आहे. गॅसची फ्लेम आता बंद करा आणि आपण आता डिशमध्ये भाजी सर्व करा. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. मग कशी वाटली आजची चमचमीत आणि झणझणीत ओल्या हरभऱ्यांची भाजी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि पुन्हा भेटू तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन जयश्री रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.